महाराष्ट्राला चक्रीवादळाचा धोका निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अरबी समुद्राकडून हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. किनारपट्टीवरती कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रावरती मोठं संकट येण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आधीच मान्सूनपूर्व पावसामुळे ढगफुटी सदृश्य वातावरण निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी तसेच नागरिकांचा हाल सुरू आहे.
महाराष्ट्रातील जिल्ह्यांना चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार. मुंबईकडून येणारं हे चक्रीवादळ महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांना झोडपणार. ढगफुटीसह चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार. महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार, कारण मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत आहे आणि त्याच प्रभावामुळे महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. केरळ हे भारतात नैऋत्य मोसमी पावसाचे प्रवेशद्वार मानले जाते आणि एकदा का पाऊस हा केरळमध्ये पोहोचला की त्यानंतर टप्प्याटप्प्याने संपूर्ण भारतात पसरतो आणि हा पाऊस आता मुंबई शहरामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे. जेव्हा पाऊस मुंबई शहरामध्ये पडण्यास सुरुवात होते तेव्हा हे पावसाचं वारं मुंबईकडून महाराष्ट्रातील जिल्ह्यांकडे वळतं आणि हाच पाऊस महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये तुफान बरसणार आहे. यंदाचा पाऊस हा ऐतिहासिक ठरणार. महाराष्ट्रामध्ये आर्द्रतेमध्ये वाढ, ढगाळ वातावरण आणि तापमानात घट अशा गोष्टी दिसून येत आहेत. आता सध्याला पाऊस पडण्यास सुरू आहे, परंतु हा पाऊस अजूनही वाढण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे आणि यामुळेच पूर परिस्थिती निर्माण होईल. हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलं आहे. आतापर्यंत मुंबई शहर, पुणे शहर यासारख्या सिटीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना पाहिलेला आहे. वाहतूक कोंडी होताना आपण पाहिलं आणि रस्त्यावर पाणी साचून आलेलं, रस्त्यावर नद्या वाहताना आपल्याला दिसल्या. पण आता ही भयानक अवस्था महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांमध्ये ढगफुटीचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. जसे या पुणे आणि मुंबई शहरामध्ये रस्त्यावर नद्या वाहताना दिसत होत्या, तसेच वातावरण आपल्याला या 8 जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. या जिल्ह्यांमध्ये शेतामध्ये तळं की तळ्यामध्ये शेतं अशी भयानक अवस्था होईल अशी शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे.
शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल, शेतामध्ये पाणी साचलं जाईल. कर्नाटक किनारपट्टीपासून पूर्व मध्य अरबी समुद्रात चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे या प्रदेशामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन उत्तरेकडे सरकून मुंबईपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे आणि मुंबईकडून महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यांकडे येईल. महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडेल. कालच मुंबईमध्ये पाऊस पडून पावसाने धुमाकूळ घातला. विजांच्या कडकडाटीसह मुसळधार पावसाने मुंबईमध्ये हजेरी लावली. त्यामुळेच मुंबईमधील बरेच रस्ते हे पाण्याखाली गेलेत. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी ही मुंबई शहरामध्ये पाहण्यास मिळाली. तसेच या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट झाल्यामुळे नागरिकांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. किनारपट्टीवरती वाऱ्याचा वेग वाढणार आहे आणि त्यामुळेच मच्छीमारांना समुद्रात जाऊ नका असा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्यामुळे चक्रीवादळाची स्थिती ही निर्माण झाली आहे. चक्रीवादळ मुंबईकडून संपूर्ण महाराष्ट्राकडे येणार आणि महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना झोडपणार. तुमच्या जिल्ह्याचं नाव या 8 जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला देखील विशेष काळजी घ्यावी लागणार. या येणाऱ्या पावसामुळे भयानक पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता दर्शवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे किनारपट्टीवरती निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे वाऱ्याचा वेग वाढलेला आहे आणि या वाऱ्याच्या प्रचंड वेगामुळे जिल्ह्यातील लोकांना भयानक संकटाला सामोरं जावं लागणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील हवामानामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार दिसून येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. मान्सून पूर्व आलेल्या या पावसामुळे महाराष्ट्रातील स्थानिक नागरिकांसह शेतकऱ्यांना देखील अडचणीचा सामना करावा लागत आहे. महाराष्ट्रातील काही भागात गारपिटीचा पाऊस आपल्याला दिसून येणार आहे, तर काही भागामध्ये चक्रीवादळाचा धोका असणार. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती पिकांचं रक्षण करावं लागणार आहे, कारण गेल्या 2-4 दिवसामध्ये जो पाऊस पडतोय त्यामुळे नंदुरबार, धाराशिव, नाशिक, बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या खिशाला मोठा फटका बसलेला आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ही पावसाची तीव्रता वाढतच राहणार आहे. शेतकऱ्यांना उत्पन्न वाया घालवायचं नसेल तर काळजी घ्यावीच लागेल, कारण पुढील 2 दिवसामध्ये जो पाऊस येणार आहे तो महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना झोडपून काढणार आहे. हवामान खात्याकडून आलेल्या आदेशानुसार महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार. पावसाची सततधार सुरूच आहे आणि या 2 दिवसामध्ये भयानक पाऊस पडणार.
केरळकडून मुंबईमध्ये चक्रीवादळाचा वेग वाढत आहे. मुंबईकडून हे पावसाचं वारं महाराष्ट्रातील जिल्ह्यांना येऊन धडकण्यास सुरुवात झाली. महाराष्ट्रावर ओढावलेलं हे संकट आता इथून पुढे कोणत्या जिल्ह्यांना भोगावं लागणार, कोणत्या 8 जिल्ह्यांना पावसाचा धोका असणार हे आपण पाहूया. शिर्डी जिल्ह्यामध्ये या मान्सून पूर्व पावसाचं आगमन झालेलं आहे, परंतु या मान्सून पूर्व पावसाचा जोर शिर्डीमध्ये वाढतच चाललेला आहे. शिर्डी जिल्ह्यामध्ये मान्सून पूर्व पावसामुळे ढगफुटी सदृश्य वातावरण निर्माण झालेलं आहे. शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात भयानक पाऊस पडण्याची दाट शक्यता ही हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेली आहे. त्यामुळे शिर्डी जिल्ह्यामधील नागरिकांना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची धार सुरूच आहे. याच रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासोबतच वादळ वाराही सुटतोय. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रायगड जिल्ह्यातील नागरिकांना देखील विशेष काळजी घेणं गरजेचं ठरणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य वातावरण निर्माण झालंय आणि या पावसामुळे गावातील नदीला पूर येऊन बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे आणि या मुसळधार पावसामध्ये बीड जिल्ह्यातील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या गावातील पूल पाण्याखाली गेल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. तसेच 4 गावांचा संपर्क या ढगफुटी सदृश्य पावसामुळे तुटलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची धार ही सुरूच आहे. कोल्हापूरमध्ये या पावसाचं आगमन झालं, परंतु हा पाऊस थांबण्याचं नावच काढत नाही. कोल्हापूरमध्ये पाऊस सतत बरसत आहे. हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेल्या अंदाजानुसार कोल्हापूरमध्ये हा पाऊस अजून 4 दिवस असाच पडत राहणार. त्यामुळे कोल्हापूरमधील नागरिकांनी कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असं सांगण्यात आलेलं आहे. कारण गेल्या 2 दिवसापासून जोरदार पाऊस पडतोय. यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी हे रस्त्यावर वाहताना दिसत आहे. शेतामध्ये देखील पाणी साचलेलं दिसून आलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मान्सून पूर्व पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य वातावरण निर्माण झालंय. पुणे जिल्ह्यामध्ये पडलेल्या या पावसामुळे रस्त्यावर पाणी आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. बरीच वाहनं ही रस्त्यावर अडकून पडली. या पावसामुळे पुणे जिल्ह्यातील नागरिकांचे हाल होत आहेत. हवामान खात्याने पुणे जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घेण्यास सांगितलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये हा पाऊस विजांच्या कडकडाटासह पडत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये या पावसाने धुमाकूळ घातला. सातारा जिल्ह्यामध्ये हा पाऊस असा 4 दिवस पडत राहील अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. परभणीमध्ये गारपिटीच्या पावसाबरोबरच विजांचा कडकडाट ही चालू आहे.
परभणीमध्ये पावसामुळे भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. परभणीमध्ये विजांचा कडकडाट चालू असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा हा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची सर ही सुरूच आहे. कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची सर चालू असून रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण रत्नागिरी जिल्ह्यातील पावसाचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे. या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पावसाची नोंद ही झालेली आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे तसेच वादळी वाऱ्यासह बरसणाऱ्या पावसामुळे नागरिकांना अनेक संकटांना सामोरं जावं लागत आहे. झाडावरील फांद्या पडणं असेल, विजेची अडचण होणं असेल, तसेच वाहतुकीमध्ये अडथळा निर्माण होणे यासारख्या अनेक घटना या घडू शकतात. त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. झाडाखाली थांबू नये, महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडू नये. महाराष्ट्रामध्ये पडणारा हा तुफान पाऊस शेतकऱ्यांसाठी नुकसानकारक असणार आहे, परंतु जर या पावसाचं योग्य नियोजन केलं तर हा पाऊस शेतकऱ्यांसाठी फायद्याचाही ठरेल. खरीप हंगाम यशस्वी होण्यासाठी हा पाऊस शेतकऱ्यांना मदत करेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हवामानाच्या बदलाची माहिती जाणून घेणं महत्त्वाचं ठरेल.